मधुभाऊंच्या हाती आता खूप मोठा पुरावा लागलेला असतो, तो म्हणजे आता बालपणीचा जो sayali चा फोटो असतो तो आता मधुभाऊंच्या हातात असतो आणि तो फोटो बघताच आता मात्र मधुभाऊंना सगळ्या गोष्टी आठवलेल्या असतात. तर मित्रांनो, येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा twist बघायला मिळणार आहे. ठरलं तर मग ही मालिका आता एका पीकवरती जाणार आहे आणि आता मोठा धमाका या मालिकेत होणार आहे. मित्रांनो, नेमकं पुढं काय होतं, आता मात्र sayali चं जे सत्य आहे ते बाहेर येऊन प्रियाचं भांडं फुटतं का हे आता आपल्याला बघणं फारच रंजक ठरणार आहे. सोबत एवढंच नव्हे तर मात्र आता प्रियाच्या असली चेहऱ्याची सुद्धा ओळख सर्वांना होणार आहे. सोबतच आता ती दारूच्या नशेमध्ये काय काय बोलणार आहे हे सगळं आपल्याला बघायला याच भागात मिळणार आहे. वाट कसली बघताय, पुढं काय होणार आहे हे जाणून घ्या याच व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच अजून तुम्ही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर ते लाईकचं बटन एकदा दाबाच आणि सोबतच मित्रांनो, तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्स हा रिकामाच आहे, तिथे जाऊन माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. तर आजचा प्रश्न असा आहे की प्रियाचं सत्य समोर आल्यानंतर घरातले नेमकं प्रियासोबत काय करतील? प्रियाला हाकलून देतील, लात मारून बाहेर काढतील की दुसरं काही करतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हाला sayali आणि प्रिया या दोघांपैकी आपल्या पात्राला शोभणारी ॲक्टिंग ग्रेट पद्धतीने कोण करतं असं वाटतं, sayali करते की प्रिया करते? याचं उत्तर देखील कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मित्रांनो, टाइम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया आता. मित्रांनो, आता होतं असं की मधुभाऊ हे रूममध्ये असतात आणि ते आता रूमची झडती घेत असतात. आता sayali, arjun, मधुभाऊ हे तिघेही रूमची झडती घेत असतात, जेणेकरून त्यांना काही पुरावा मिळतोय का, प्रिया विरुद्ध त्यांना पुरावा पाहिजे असतो, त्याशिवाय केस सॉल्व्ह होणार नसते. त्यामुळेच आता मधुभाऊने स्वतः स्वतः आता याच्यामध्ये पुढाकार घेतलेला असतो. sayali तेव्हा म्हणत असते, नाही नको नको, काही प्रॉब्लेम झाला तर रविराज काकांनी आताच तर नोटीस पाठवली आहे. त्यावरती arjun म्हणत असतो की ते कोर्टात, आता मात्र समोरासमोर या गोष्टी आता काही मायने नाही राखत आणि आपल्याला जर काही मिळवायचंय तर मात्र काही रिस्क घ्यावीच लागणार आहे असं आता arjun म्हणत असतो. त्यावरती मधुभाऊ म्हणतात की काय प्रॉब्लेम आहे, आपण जाऊन झडती घेऊन येऊया की, आणि तसंही आपण काय चोरी करायला नाही चाललोय, आपल्याला काही पुरावा मिळतोय का याबद्दल आपण चौकशी करायला चाललोय. तर मात्र आता त्या तिघांचं ठरतं आणि ते तिघेही आता प्रियाचा आणि अश्विनचा जो रूम आहे तो आता चांगला चापून चुपून चेक करत असतात. आता दुसरीकडे दुसरीकडे मात्र इकडे प्रिया ही पूर्ण भंड झालेली असते, तिने दारू पिलेली असते. प्रचंड दारू पिऊन आता प्रिया वाटेल ते बोलायला लागलेली असते, हसत काय असते, नाचत काय असते, तिला आता दारू खूप चढलेली असते. कारण की जेव्हा नागराज आणि महिपत हे दारू पिऊन पूर्ण भंड होऊन झोपलेले असतात. त्यानंतर सुद्धा आता प्रियाने शेवटचं बुचन म्हणत आता एक पेग खाली केलेला असतो. तो पेग झाल्यानंतर सुद्धा दुसरा पेग सुद्धा भरलेला असतो आणि अशी ग्लासवरती ग्लास दारू पिऊन आता मात्र प्रिया पूर्णपणे पूर्णपणे दारूच्या नशेत असते. ती वाटेल तसं हसत असते, बोलत असते. आता या सगळ्या दारूच्या नशेमध्ये तिला घरी देखील जायचं असतं. ती विचार करत असते की घरी तर जावंच लागणार आहे आपल्याला. आणि आता तिला हे लक्षात येत नसतं की तिने दारू घेतलेली आहे आणि तिच्या ब्रेनने जरा काम करायचं बंद केलेलं असतं. त्याच्यामुळेच आता मात्र प्रिया ही घरी निघालेली असते. इकडे arjun arjun, sayali आणि मधुभाऊ मात्र रूमची पूर्णपणे बारीक पद्धतीने तपासणी करत असतात. कुठे काही पुरावा मिळतोय का, कुठे काही भेटतंय का, ते सगळेजण अगदी जीवाच्या आकांताने शोधण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांना कुठेही कोणत्याही कोपऱ्यात कानाकोपऱ्यात काहीही भेटत नसतं. निराशेची भावना सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत असते. एवढी मोठी हिंमत करून देखील आता मात्र हाताला काहीच घावत नसतं. या गोष्टीचं आता मात्र त्यांना टेन्शन आलेलं असतं. आता मात्र वेळ असते ती आता सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा तपासण्याची. तेव्हा मात्र आता मधुभाऊंच्या हाताला एक सुटकेस लागलेली असते. ती सुटकेस दुसरी तिसरी नसून आश्रमामधलीच असते याची आता भनक मधुभाऊंना लागलेली असते. मधुभाऊ आता वेळ वाया न घालवता ती सुटकेस ओपन करतात आणि त्यांना त्याच्यामध्ये एक भयंकर मोठा पुरावा सापडतो. ते म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना सापडते एक डायरी आणि एक फोटो. आणि तो फोटो दुसरा तिसरा कोणाचा नसून तो असतो तो sayaliचा असतो. आणि sayaliचा फोटो त्यांच्या हाताला आता सापडलेला असतो. आता मधुभाऊ पूर्णपणे स्तब्ध झालेले असतात. नेमकं sayaliच्या बाबतीत तिच्या मनात सुरू काय आहे आणि लहानपणीचा हा sayaliचाच फोटो हिच्याकडे कसा काय, या गोष्टीचा प्रश्न त्यांना पडलेला असतो. परंतु ते आता डायरी देखील बघतात. डायरीमध्ये सुद्धा एक भयंकर मोठं सत्य असतं, जे की लपवलं गेलेलं असतं, ते प्रियाकडून लपवलेलं असतं, जे आजपर्यंत आपल्याला सुद्धा माहिती नाही. परंतु त्याचा उलगडा ते लगेच नाही होत. तो आता जेव्हा मधुभाऊ हे सगळे पुरावे घेऊन त्यांच्या रूममध्ये जातील तेव्हाच त्या गोष्टी बाहेर येणार असतात. सोबतच सोबतच आता एक महत्त्वाची गोष्ट घडणार असते, ती म्हणजे मधुभाऊंना सुद्धा आता एक गोष्ट अशी आठवणार असते, ज्याने मात्र केसची दिशा आणि प्रियाची दशा हे दोन्हीही बदलणार असतात. आता प्रिया दारूच्या अवस्थेत घरी आलेली असते. घरातले सर्वजण झोपलेले असतात, त्यांच्या त्यांच्या रूममध्ये असतात. दारूच्या नशेत आता मात्र दारूच्या नशेत आता मात्र प्रिया ही तिच्या रूमच्या दिशेने येत असते. आता मात्र प्रिया प्रिया जेव्हा तिथं येते तेव्हा मात्र ती आता तिचा दरवाजाचा रूम उघडणार तेव्हाच मात्र काहीतरी आवाज होतो म्हणून प्रिया पाठीमागे जाते. तर अशातच अशातच मात्र आता तिथून अशातच मात्र आता arjun, sayali आणि मधुभाऊ यांना एक गोष्ट लक्षात आलेली असते की अरे बापरे, कोणीतरी आलंय, म्हणजे याचा अर्थ प्रिया आली आहे. ही गोष्ट आता त्यांना समजलेली असते. आता काही खरं नाही. आता sayali मात्र खूप जास्त काळजी करायला लागते. तेव्हा arjun तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि तिला शांत राहायला सांगतो. तेव्हा मात्र आता प्रिया इकडे बाहेर मागे दारूच्या नशेतच काहीतरी पडलंय काहीतरी पडलंय असं दारूच्या नशेत झोपते आणि तिला आता काही कळत नसतं आणि सगळ्या गोष्टी चार चार दिसत असतात. तेव्हा मात्र आता प्रिया ही पुन्हा रूमकडे यायला निघते, परंतु आता प्रियाच्या रूममध्ये पळायचं असतं, त्याच्यामुळे आता पहिल्यांदा arjun sayali आणि मधुभाऊ यांना पुढे काढून देतो आणि तो येणार तेवढ्यातच त्यांना दिसतं की प्रिया तिकडून येते. त्याच्यामुळे arjun आता रूममध्येच लपलेला असतो आणि आता प्रिया तिथं आलेली असते. प्रिया आता दरवाजात येते आणि आता उघडून आतमध्ये येते. ती रूममध्ये आलेली असते. arjun मात्र तिथेच लपलेला असतो. arjun तिला अजूनही दिसलेला नसतो. आता मात्र अर्जुनकडे एक खूप मोठा चान्स असतो आणि arjun आता तिथे पळण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु दुर्दैवाने अर्जुनला आता तिथून काही पळता येत नाही. आणि आता मात्र प्रिया मोठमोठ्याने बोलायला लागते. प्रियाने आतमधून दरवाजा लावलेला असतो. अर्जुनला एक गोष्ट कळालेली असते, ही नशेमध्ये आहे आणि ती नशेमध्ये बोलू राहिली आहे, तिने दारू प्यायली आहे, ही गोष्ट आता अर्जुनला क्लिअर झालेली असते. तेव्हा आता प्रिया नेमकी काय करते, आता मात्र या गोष्टीचा आता त्याला कुतूहल असतं. प्रिया नेमकं काहीतरी बोलतेय हे आता त्याला व्यवस्थित ऐकू यायला लागतं आणि प्रिया आता मात्र एक भयानक सत्य बोलून जाते. प्रिया दारूच्या नशेमध्ये आता त्या सगळ्या गोष्टी बोलायला लागते ज्या कोर्टात झालेल्या असतात. ती म्हणायला लागते, वा देशमुखबाई वा, केस गाजवलीच तुम्ही, आज पहिल्यांदा आज पहिल्यांदा त्या arjun सुभेदाराला तुम्ही माती चारली आहे. नाही नाही, एवढ्यावरतीच नाही चालणार, आता मात्र मधुभाऊ जेलमध्ये गेलेच पाहिजे ज्यांनी कधी खूनच केला नाही. आता हे वाक्य अर्जुनसाठी खूप जास्त विशेष ठरतं. arjun लगेचच मोबाईल ऑन करतो आणि मोबाईलमध्ये आता त्याला व्हिडिओ काय काढता येत नसतो, परंतु त्याने आता व्हिडिओ ऑन केलेला असतो, त्याच्यामध्ये तो देखील आवाज रेकॉर्ड होत असतो. परंतु आता त्याने मोबाईल ॲडजस्ट करून आता प्रिया जिथं असते तिथं आता त्याने बरोबर कॅमेरा सेट केलेला असतो. आता मात्र प्रिया ही दारूच्या नशेमध्ये ते सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात करते ज्या तिने केलेल्या असतात. त्यांना प्रिया त्या arjun सुभेदारला काय वाटलं की त्याच्यावरती प्रेम आहे म्हणून मी त्याच्या पाठीमागे आहे. अरे छे, असे हजार arjun सुभेदार गेले आले तरी मला फरक पडत नाही. मला करायचं होतं ते या घरावरती फक्त आणि फक्त राज्य, आणि ते मी आता व्यवस्थित करणार आहे, याच्यात काहीच दो याच्यात काहीच दुमत नाही असं म्हणतच आता प्रिया म्हणत असते की आता मला चांगलं कळालंय, आता अर्जुनचा काही ठाव ठिकाणा लागणार नाही, कारण की आता मैदानात उतरली आहे ती म्हणजे आपली दामिनी देशमुख मॅडम आता मात्र ती अर्जुनचे झेंडे गाडणार असं काहीच्या काही जे तोंडाला येईल ते आता प्रिया बोलायला लागते. प्रिया आता काहीच्या काही पण बोलू लागते. प्रिया बोलत असते की sayali चा बरोबर गेम करणार होते मी, परंतु sayali वाचली. दुसरी ती आली प्रतिमा डोक्यावरती बसली. मला काही कळत नाही त्या प्रतिमाच्या डोक्यावरती कोणता फरक झालाय. मला कुठं बरं वाटतंय जेव्हापासून मी या घरात आले माझ्या डोक्यावरलं ओझं कमी झाले. आणि तो रविराज मूर्खच येतो, त्याला तर अक्कल सुद्धा नाहीये. त्याला इतक्या दिवसापासून फसवते मी तरी सुद्धा त्याला कळालं नाहीये. खरं म्हणजे इथे कोणालाच अक्कल नाहीये. मी इतक्या दिवसांपासून सगळ्यांना फसवू राहिले तरी कुणाला काहीही कळालेलं नाहीये. आणि सगळे फक्त माती खाता, स्वतःला शहाणे समजता. इथे तर खरी शहाणी मी आहे असं म्हणतच आता प्रिया स्वतःचं गुणगान स्वतःच्या शब्दांमध्ये मांडत असते. आणि आता मात्र आता मात्र घाबरलेला असतो तो अर्जुन. अर्जुनला आता खूप मोठा धक्का बसलेला असतो की प्रिया हे सगळं जे काही बोलतेय हे खरंच खरं आहे का? काही क्षणासाठी त्याचा या गोष्टींवरती विश्वास बसत नसतो. आता मात्र प्रिया म्हणते, आता माझा खरा प्लॅन खरा प्लॅन तर हा आहे की मला आता सुभेदारांना आणि मला आता सुभेदार आणि मला आता सुभेदार आणि किल्लेदार यांच्या प्रॉपर्टीला पूर्णपणे माझ्या एकटीच्या ताब्यात करायचंय. आता फक्त आणि फक्त मीच एकटी मालकीण असणार. मी त्या नाग्याला सुद्धा काही देणार नाही. नागोबाला सुद्धा आता मी पिपाणीच वाजवायला लावणार. त्याच्याशिवाय मला दुसरा काही पर्याय नाही. मी आता त्याला सोडणार नाही. त्याला काय वाटतं की त्याच्या तालावरती नाचते मी, मी त्याला माझ्या तालावरती नाचवते, त्याला कळत सुद्धा नाहीये. परंतु मी किती शातीर आहे ना हे कुणाला कधीच कळणार नाही. आता अर्जुनने या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. अर्जुन आता तिथे गपचूपणे आता तिचा व्हिडिओ शूट करत असतो. आता प्रिया ही दारूच्या नशेमध्ये प्रत्येक गोष्ट बोलायला सुरुवात करते आणि तिने आता मात्र एक अजून एक सत्य बोललेलं असतं, ते म्हणजे sayali बद्दलचं. sayali बद्दल ती बोललेली असते की जी खरी तन्वी आहे, जी खरी तन्वी आहे ती मात्र घरामध्ये आता वेगळं राहतीये आणि तिला कोणी भाव देखील देत नाहीये. आणि मी मी मात्र ढोंग केलंय, मी मात्र खोटी आहे, तरी देखील मलाच खरी तन्वी मानताय हे सगळे. किती मूर्ख आहेत ना हे सुभेदार, असं आता ती मजाक उडवत असते सगळ्यांचं. आणि पूर्ण आजीला ती म्हातारी असं म्हणत असते आणि म्हणते की ती म्हातारी, त्या म्हातारीला माझे मगरमच्छ आसू सुद्धा दिसत नाही, मी रडायचं नाटक करते आणि ती म्हातारी मात्र पगळून जाते. खरंच त्या म्हातारीमुळेच हे सगळं काही शक्य झालंय. त्या म्हातारीला असंच पगळावावं लागणार असं बोलणं आता मात्र इकडं सुरू असतं ते प्रियाचं. आणि हे प्रियाचं बोलणं आता पूर्णपणे अर्जुनने ऐकलेलं असतं. प्रिया रूममध्ये म्हणत असते की आणि तो मूर्ख अश्विन, त्याला वाटतंय मी त्याची बायको आहे, परंतु त्याला मी आतापर्यंत अंगाला स्पर्श सुद्धा करू दिला नाहीये आणि त्याला मात्र आता मी चांगलं लटकवणार आहे. एकदा का प्रॉपर्टी माझ्या ताब्यात आली की मात्र आता त्याचा पत्ता कायमचा कट करून टाकणार आहे, असं बोलणं आता ती स्वतःशीच करत असते. हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं ते अर्जुनने आणि त्याने व्हिडिओमध्ये सुद्धा रेकॉर्ड केलेलं असतं. आता मात्र आता मात्र एक गोष्ट होते, ती म्हणजे अर्जुनच्या फोनवरती एक रिंग येते. आता याबद्दल सुद्धा सगळं काही बोलणार असते, परंतु आता मात्र अर्जुनचा मोबाईल वाजायला लागतो. अर्जुन मोबाईलला लगेच सायलेंट करतो, परंतु त्याची रिंगर ते मोठमोठ्याने वाजत असतं. आता मात्र प्रिया ही जागी झालेली असते, परंतु आता मात्र ती दारूच्या नशेत असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी मजाकमध्ये घेत असते. आता दुसरा पर्याय उरत नाही. आता मात्र अर्जुनला कळतं की आता आपण पकडले जाऊ, त्यापेक्षा आता इथून पळालेलंच बरं, असं म्हणतच आता मात्र अर्जुन गुपचूपपणे पळण्याचा प्रयत्न करू लागतो. आता मात्र इकडं प्रिया प्रिया म्हणत असते की ही sayali आहे ना काहीही करू शकते, माझं भांडं फोडण्यासाठी ही वाटेल त्या थराला जाऊ शकते. तिला वाटतंय की ती माझं भांडं फोडेल, इतक्या दिवस नाही फोडू दिलं मी तर आता काय फोडेल, बावळट कुठली, असं म्हणतच आता मात्र प्रिया हसत असते. ती दरवाजापाशी आलेली असते. अर्जुन आता खाली असतो. अर्जुनला आता ती बघणारच असते, परंतु तेवढ्यात तेवढ्यात देवाची कृपा होते आणि घरातली लाईट जाते. अर्जुन अंधारातच आता मात्र रूमच्या बाहेर निघालेला असतो, कारण की आता मात्र प्रियाने या गोष्टीचा बोबाटा केला तर मात्र प्रॉब्लेम होईल असं अर्जुनला वाटत असतं. अर्जुनने सगळा पुरावा रेकॉर्ड करून घेतलेला असतो आणि तो आता बाहेर आलेला असतो. आता मात्र प्रियाने दारू पिली ही गोष्ट आता सर्वांसमोर कशी येईल याच्यासाठी सुद्धा आता त्याने प्रयत्न केलेले असतात. आता मात्र अर्जुनला एक गोष्ट कळालेली असते की प्रिया किती खालच्या थराची आहे आणि या सगळ्या गोष्टी आता त्याला क्लिअर कट झालेल्या असतात. आता अर्जुनला प्रियाची रेप्युटेशन खराब करायची असते घरामध्ये, म्हणून अर्जुन जेव्हा रूममध्ये आलेला असतो, जेव्हा त्याला विचारलेलं असतं sayali ने की अहो काय झालंय सांगता का आम्हाला, तेव्हा मात्र अर्जुन म्हणत असतो की काही नाही झालंय, सगळ्या गोष्टी आता क्लिअर आहे आणि माझ्या डोळ्यावरला पडदासुद्धा उठलाय. तेव्हा sayali विचारत असते की काय झालंय नेमकं, तेव्हा मात्र अर्जुन विचार करतो की आता sayali ला हे सांगणं योग्य नाही आणि sayali च्या बद्दलचं सत्यसुद्धा आता इकडे मधुभाऊंना कळालेलं असतं. मधुभाऊ मात्र इकडं सुटकेस ओपन करत म्हणत असतात की जावई बापू मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की ही हा जो फोटो आहे ना हा sayali चा आहे. तेव्हा sayali म्हणते की हा माझा फोटो हा तर तन्वीचा आहे ना, कारण की तन्वीच लहानपणी ह्या फोटो सारखी दिसत होती. तेव्हा खऱ्या तन्वी तर sayali आहेत, sayali तुम्ही आहात तन्वी, माहिती नाहीये परंतु आता मात्र मला बाहेर तेच कळालंय. तेव्हा मात्र sayali म्हणते की बाहेर कसं काय कळालं तुम्हाला, तुम्ही आलात तेव्हा मात्र प्रिया आतमध्ये घुसली होती ना. तेव्हा मात्र अर्जुन सगळा किस्सा सांगतो की काय घडलं कसं घडलं. तुम्ही जेव्हा रूमच्या बाहेर निघाला तेव्हा मात्र मी बघितलं की समोरून प्रिया येते. मला कळालं नव्हतं की तिने पहिल्यांदा दारू प्यायली, परंतु मला जेव्हा ती रूममध्ये आली तेव्हा मात्र बडबडायला लागली. मी रूममधून पळू शकत होतो परंतु मी थांबून राहिलो. मला एक गोष्ट लक्षात आली होती की आता सगळं काही सत्य सांगणार आहे ते आणि फक्त प्रिया सांगणार आहे. आणि आता मात्र मला ते सगळं ऐकूही येत होतं. मग मी तिथेच लपलो आणि ते सगळं बोलणं आता प्रियाचं ऐकू लागलो आणि मला त्यातून एक भयानक सत्य समजलं की प्रिया ही खोटी तन्वी आहे, खरी तन्वी तर sayali आहे आणि ही गोष्ट कोणालाच माहिती नाहीये. आणि आता मात्र आता इकडे जे काही बोलणं चालू असतं, जे काही गोष्टी सुरू असतात, त्याच्यातून एक गोष्ट सिद्ध झालेली असते की खरी तन्वी तर sayaliच आहे. मधुभाऊने सुद्धा हे डिक्लेअर केलेलं असतं. तेव्हा मात्र आता खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. arjun म्हणत असतो की आता मला समजलं की खरा प्लॅन काय आहे ते, आणि इकडे आता प्रियाची डाळ शिजणार नाही. आता मात्र प्रियाला पूर्णपणे पूर्णपणे आता ब्लॅकमेल करू शकतो मी आणि तिचं सत्य सर्वांसमोर देखील घेऊन येऊ शकतो. परंतु नाही, मला या केसमध्ये अजून कॉम्प्लिकेशन नकोय. आता जर घरामध्ये प्रॉब्लेम सुरू केले तर तिकडे कोर्टातली केस हातातून जाईल, ही गोष्ट आता त्याला समजलेली असते. आता ही गोष्ट फक्त आणि फक्त तिघांना माहिती. आणि आता या गोष्टीला एक नवं वळण मिळणार असतं, ते म्हणजे arjun आता म्हणतो की मी आता या प्रियाचं भांडं फोडल्याशिवाय काही शांत बसणार नाही. arjun म्हणतो की चला आता आपण लगेचच्या लगेच लगेचच खाली जाऊया आणि प्रियाचं भांडं फोडूया. प्रिया ही दारू पिऊन आली आहे. sayali म्हणते की काय दारू पिऊन आली आहे, प्रिया दारू नाही पित. तेव्हा मात्र आता arjun म्हणतो की आता पिली आहे तिने आणि ती फुल भंड आहे आणि तिला आता काही समजत नाहीये. आता मात्र घरच्यांच्या समोर या गोष्टीबद्दल आता तिच्याकडून कबूलही करता येईल आणि जितकं तोंडातून बोलून तिच्याकडून घेता येईल तितक्या गोष्टी बोलून घेऊयात आपण, असा प्लॅन अर्जुनने केलेला असतो. आता मात्र arjun खाली असतो आणि खाली जेव्हा arjun येतो तेव्हा मात्र आता arjun मोठमोठ्याने सगळ्यांना आधी बोलून घेतो आणि म्हणतो की या या पटकन खाली या, पूर्णाजी मम्मा सगळ्या खाली या लवकरात लवकर. आणि आता तिथे सर्वजण जमलेले असतात. आता त्या सर्वांसमोरच arjun म्हणत असतो की मला तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगायची आहे. मला माहिती आहे की तुम्हाला माझ्या गोष्टींवरती विश्वास नाहीये, परंतु मी जे माझ्या डोळ्यांनी बघितलंय त्याच्यावरती मला अगदी आता विश्वासच बसत नाहीये. तेव्हा मात्र आता अर्जुनचं असं बोलणं ऐकून घरातले सगळेजण म्हणत असतात की इतक्या रात्रीला खाली का बोलवलंय. तेव्हा मात्र arjun म्हणत असतो की तुम्हाला सरप्राईज द्यायचंय, तुमची लाडकी सून म्हणतात ना, बरं तिला बोलवा बरं थोडा वेळ खाली, आपण एक गोष्ट दाखवणार आहोत, सर्वांना दाखवणार आहोत. तेव्हा मात्र आता लाडकी सून म्हणून कोणाला बोलवतोय arjun, तर तो बोलवतोय प्रियाला. आता खाली बोलवण्यात येतं. प्रिया आता खाली आलेली असते. प्रिया जेव्हा खाली येते तेव्हा मात्र आता एक गोष्ट झालेली असते, ती म्हणजे प्रिया ही पूर्णपणे दारूच्या नशेत असते. प्रियाला आणायला गेलेला आता प्रत्येक जणाला एक गोष्ट समजते की नाही, प्रियाचा मात्र आता इथे कार्यक्रम झालेला आहे, प्रिया पूर्णपणे दारूच्या नशेत आहे. ही गोष्ट जेव्हा समजते तेव्हा मात्र आता प्रियावरती प्रचंड पूर्णाजी चिडलेली असते आणि आता arjun म्हणत असतो की पूर्णाजी पूर्णाजी अगं इतक्यातच नाही, आता मला अजून पण तुला काहीतरी सांगायचंय. अगं अगं तू शांतच काय, आता बघ ना तुझ्या सुनेचे प्रताप, आता तुला या तन्वीला लई तुझं प्रेम होतं ना तिच्याबद्दलचं, आता मात्र तुझ्यासमोर खूप काही गोष्टी येणार आहे आणि या सगळ्या गोष्टी सांगणार आहेत आता मी. मग arjun आता या सगळ्या गोष्टी सांगायला लागणार असतो. प्रिया मात्र म्हणत असते की arjun काय करतोय तू, असं आता ती दारूच्या नशेत बोलत असते. sayali आता अर्जुनकडे बघत असते आणि म्हणत असते की अहो काय करताय या सगळ्या गोष्टी आता इथंच. तेव्हा मात्र arjun म्हणतो की हो, आणि आता हीच योग्य वेळ आहे, घरात सर्वजण देखील आहे, या प्रियाचं सत्य आता सर्वांसमोर यायलाच हवं. सर्वात पहिल्यांदा प्रियाला arjun विचारतो की तू कुठं होती, तेव्हा मात्र प्रिया म्हणत असते की कुठे होती मी, मलाच आठवत नाही, असं म्हणतच आता ती मुद्दाम हे सगळे नाटकं करायला लागते. आता मात्र या सगळ्यांना घरात बघून थोडी थोडी आता प्रियाची उतरायला लागलेली असते. प्रियाला जे काही प्रश्न विचारेल त्यावरती आता मात्र प्रिया उत्तर पण देत असते आणि कॉमेडी पण करायचा प्रयत्न करत असते आणि तिलाच आता भान राहिलेलं नसतं की ती दारूच्या नशेत काय काय बोलते येते. आणि अशातच अशातच आता arjun मोबाईल काढतो आणि मोबाईलमधला तो व्हिडिओ प्ले करतो आणि अशी गोष्ट घडते ज्याने मात्र आता मालिकेला एक वेगळंच वळण येणार आहे. नेमकं ते वळण काय असणार आहे ते जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो पार्ट टू अशी कमेंट खाली करा, जेणेकरून आपण पुढला पार्ट देखील अपलोड करणार आहोत लवकरच. मित्रांनो तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नाहीये तेवढं लाईकचं बटन नक्की दाबा, कळकळीची विनंती आहे, मनापासून विनंती आहे. आणि सोबतच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब देखील करा, त्यानेच आम्हाला प्रेरणा मिळते नवनवीन व्हिडिओ बनवण्याची. मित्रांनो आजच्यासाठी इतकंच, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.